नमस्कार विद्यार्थी बालमित्रांनो, Priyas Teachingमध्ये तुमचे स्वागत आहे. आजच्या भागामध्ये आपण एकात्मिक पाठ्यपुस्तक बालभारती इयत्ता तिसरी भाग 3 विषय परिसर अभ्यास यामधील 15 नंबरचा धडा आपले शरीर, पान नंबर आहे 86 याचा अभ्यास करणार आहोत. पुढे जाण्या अगोदर आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे पुढच्या भागाचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जातील. चला तर विद्यार्थी बालमित्रांनो, आज आपण अभ्यास करू 15 नंबरचा घटक आपले शरीर. तर बालमित्रांनो, या ठिकाणी काही चित्रे दिलेली आहेत, त्या चित्राचे तुम्ही निरीक्षण करायचे. सांगा पाहू, ही मित्रमंडळी काय करत आहेत? तुमची मित्रमंडळी काय करत आहेत? इथे आहे सोल्जर, या ठिकाणी आहे ट्रॅफिक पोलीस, येथे मुलगी शाळेला जात आहे, येथे मुलगा फुटबॉल खेळत आहे, या ठिकाणी नर्स आहे, पेशंटची सेवा करत आहेत, येथे कंडक्टर आहे, बसमध्ये तिकीट काढत आहेत. तर हे सर्व करत असताना ते आपल्या हाताचा, बोटाचा, तोंडाचा, पाठीचा, पायाचा वापर करत आहेत. शरीराचे हे भाग ते वापरत आहेत. समजलं बालमित्रांनो? सांगा पाहू, शरीराचे भाग ओळखा. आता शरीराचे भाग तुम्ही ओळखायचे. कपाळ, गाल, नाक आणि कान कुठे आहेत? इथे कपाळ, गाल, कान, डोळे, पोट आणि छाती, पोट, छाती, दंड, मनगट आणि तळहात, दंड, मनगट आणि तळहात, मांडी, गुडघे, पाऊल, मांडी, गुडघे, पाऊल. शेजारच्या चित्रावरून शरीराचे मुख्य भाग कोणते ते सांगता येईल का? तर डोके, धड, पाय हे मुख्य भाग आहेत. शरीराची रचना पाहू आता आपण. डोके, धड, हात, पाय हे शरीराचे मुख्य भाग होत. डोके, हात आणि पाय धडाला जोडलेले असतात. धड म्हणजे आपला पोट आणि छातीचा पाठीचा भाग असतो तो धड. डोके, डोक्यावर केस असतात, कपाळाखाली दोन डोळे असतात, भुवया आणि पापण्या असतात. येथे चित्रामध्ये पहा, इथे भुवया, इथे पापण्या आहेत. दोन बाजूंना दोन कान असतात. समोरच्या बाजूला नाक असते, नाकाखाली तोंड असते, तोंडाखाली हनुवटी असते. डोके आणि धड यांना जोडणारा शरीराचा भाग म्हणजे मान. इथे मान दिसत आहे बघा. मानेच्या पुढच्या भागास गळा असे आपण म्हणतो. समजलं बालमित्रांनो? या गोष्टी तुम्ही समजून घ्या. परत पाहू धड. आता धड म्हणजे काय? छाती, पोट आणि पाठ मिळून धड बनते. छाती, पाठ आणि पुढे आहे पोट.
आता इथे पहा, या चित्रामध्ये छाती, पोट आणि गळा हे भाग इथे दिलेले आहेत. धड म्हणजे छाती, पोट आणि पाठ मिळून धड बनते. धडाला हात जोडलेले असतात, त्या भागाला खांदा असे म्हणतो आपण. धडाला पाय जोडलेले असतो, त्या भागाला खुबा म्हणतात. धडाला जिथे पाय जोडलेले असतात तिथे खुबा असे म्हणतात. आता आपण पाहू हात. दंड, अग्रबाहू आणि पंजा असे हाताचे तीन भाग असतात. दंड, अग्रबाहू व पंजा म्हणजेच तळहात हे मिळून हात बनलेला असतो. अग्रबाहू म्हणजे कोपरापासून मनगटापर्यंतचा भाग, कोपर आणि मनगट यापर्यंतचा भाग अग्रबाहू असतो. इथे पहा, याला अग्रबाहू आपण म्हणतो. हाताची बोटे पंजाचा भाग असतात. या पंजाला हाताची बोटे असतात, 5 बोटे असतात. दंड आणि अग्रबाहू जोडणाऱ्या भाग म्हणजेच कोपर. दंड आणि अग्रबाहू जोडणारा भाग कोपर. आपण जिथून हात वाकवतो त्याला कोपर म्हणतात. अग्रबाहू आणि पंजा, अग्रबाहू आणि पंजा जोडणारा भाग म्हणजे मनगट. अग्रबाहू हा पंजा आणि हे अग्रबाहू यांना जोडणारा भाग म्हणजे मनगट, जेथून आपण हाताचा पंजा वाकवतो. समजलं बालमित्रांनो? आता पाय, मांडी, तंगडी आणि पाऊल असे पायाचे तीन भाग असतात. मांडी, तंगडी आणि पाऊल. तळपाय असतो त्याला पाऊल म्हणतो आपण. या ठिकाणी पहा, असे तीन भाग मिळून पाय बनलेला असतो. तंगडी म्हणजे गुडघ्यापासून घोट्यापर्यंतचा भाग. गुडघ्यापासून गुडघा वाकवला की घोट्यापर्यंतचा जो भाग असतो त्याला तंगडी म्हणतात. पायाची बोटे पावलांचा भाग असतात. पावलाचा भाग, पायाची बोटे ही पावलाचाच भाग असतात. 5 बोटे असतात. मांडी आणि तंगडी जोडणारा भाग म्हणजे गुडघा. या ठिकाणी मांडी, तंगडी यांना जोडणारा भाग गुडघा, जिथून आपण पाय वाकवतो. तंगडी आणि पाऊल यांना जोडणारा भाग म्हणजे घोटा. तंगडी आणि पाऊल, जेथे आपण पाय, तळपाय वर खाली जेथून आपण करतो किंवा हालचाल करतो पायाची. समजलं? आता पुढे पाहू नवा शब्द शिका. अवयव, ठराविक कामासाठी वापरला जाणारा शरीराचा भाग.
अवयवाला इंद्रिय असे म्हणतात. चालण्यासाठी पाय वापरले जातात म्हणून पाय आपले अवयव आहेत. ऐकण्यासाठी कान वापरले जातात म्हणून कान आपले अवयव आहेत. बाह्य अवयव. शरीराच्या बाहेरच्या बाजूस असणारे अवयव बाह्य अवयव म्हणतात. बाह्य अवयवांना बाह्य केंद्रीय असे म्हणतात. कान, नाक, हात, पाय आपले अवयव आहेत. ते शरीराच्या बाहेरच्या बाजूस आहेत म्हणून ते बाह्य अवयव आहेत. समजलं? सांगा पाहू, गुडघ्यात पाय न वाकवता कसे चालाल? गुडघ्यात पाय न वाकवता चालता येणार नाही. जमिनीवरून पाय घसटत चालावे लागेल. कोपर न वाकवता केस कसे विंचराल? कोपर न वाकवता केस व्यवस्थित विंचरता येणार नाही. समजलं? अशा तऱ्हेने शरीराचा जो तो भाग ज्या त्या कामासाठी आवश्यक असतो. बालमित्रांनो, शिकवलेला घटक तुम्ही वाचायचा आहे.